स्वामी समर्थ स्वामींच्या प्रिय भक्तांनो तर स्वामी आपल्या वक्तांना सांगतात की तुझी मी आज नक्की कोणतीतरी इच्छा पूर्ण करणार आहे पण तेव्हा जेव्हा तू हा संदेश दोन मिनटं मनापासून ऐकशील या श्रावणच्या शुक्रवारी जो पण स्वामींचं भक्त डोळे बंद करून मनापासून हा संदेश ऐकल त्याची अपूर्ण राहिलेली इच्छा आज नक्की पूर्ण होणार आहे स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा तुझ्या संग कोणी वाईट वागत असल तर तू काहीही करू नको कारण ते फक्त मी जो तुझ्यासोबत वाईट वागत असेल हे त्याचे कर्म आहे पण तू कोणाशी वाईट वागू नको हा तुझा धर्म आहे तुमची या शुक्रवारी नक्की कोणतीतरी इच्छा पूर्ण होणार आहे हा शुक्रवारी तुम्हाला खूप मोठा दैवी चमत्कार दिसणार आहे स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की तुला मी बघत आहे तू कसा वागत आहे आणि कसा बोलत आहे तर भक्तांनो आपल्याकडनं का चुकी झाली असेल तर पहिली स्वामींची माफी मागा कारण की स्वामी आपलं सगळं आहे स्वामींची जर का कृपा असली तर जीवनामध्ये आपल्याला कधीही संकट येणार नाही तर स्वामी काय म्हणतात हे त्याला आपण जाणून घेऊया पण त्याआधी तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर आत्ताच आपले ए मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा म्हणजे स्वामींचे असेच महत्त्वपूर्ण संदेश तुम्हाला नेहमी मिळत असतील स्वामींचे असेच महत्त्वपूर्ण संदेश आपल्या चॅनलवर नेहमी भेटत असतात पण त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या एसटी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही जर का स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त कमेंटमध्ये नक्की टाईप करा पुढं येणाऱ्या पाच मिनटामध्ये तुम्हाला नक्की दैवी चमत्कार दिसेल तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की जीवनामध्ये आपण दरवेळेस म्हणतो का मी जर का चांगलं वागतो तर माझ्यासोबत असं वाईट काबर घडतं तर याचा मुख्य कारण आहे की बाळा तुम्ही जर का मागच्या जन्मीमध्ये केलेले जे कर्म के असतील ते कर्म या जन्मामध्ये तू भोगत असतो आणि केलेले कर्मांचं फळ हे आपल्याला लवकर नाही तर लेट भेटतं काहींना लवकर भेटतं तर काहींना लेड भेटतं चांगले कर्म केली तर काहींना लवकर भेटतात तर काहींना लेड भेटतात पण जर का वाईट कर्म केले तर ते पण काहींना लवकर भेटतात तर काही ले काहींना लेड भेटतात म्हणून जीवनामध्ये आपण नेहमी ठरवून घ्यायचं की आपण नेहमी चांगले कर्म करूया कर्म जर का चांगले केले तर स्वामींची साथ आपल्याला कायम भेटत असते स्वामी आपल्या भक्तांना काय सांगतात की बाळा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं आपल्याला सांगितलेलं मेन वाक्य आहे स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगतात किती जरी अडचणी आल्या तर त्यांना समोरे जाण्याची ताकद ही तुझ्यामध्ये पाहिजे नेहमी माझं नाव घे कितीही अडचणी येऊ द्या हे नक्की दूर होतील अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ